पण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहू. पन्नास लाख कर्मचाऱ्यांना मोठा फायदा मिळणार दोन हजार पंचवीस, सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. केंद्र सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आणि निवृत्ती वेतनधारकासाठी एक आनंददायक घोषणा केली आहे. सरकारने महागाई भत्त्यात डी ए अकरा टक्क्यांची वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. सध्या महागाई भत्त्याच्या पातळीवर जेव्हा रोजच्या जीवनातील वस्तूच्या किमती फारच वाढल्या आहेत, हे निर्णय कर्मचाऱ्यांसाठी दिलासा देणारे ठरणार आहे. भाजीपाला, धान्य, तेल, डाळी ह्यासारख्या जीवनावश्यक वस्तूच्या किमतीमध्ये वाढ झाल्यामुळे त्यांचा खर्च वाढला आहे. अशा परिस्थितीत या वाढीमुळे कर्मचाऱ्यांच्या खरेदी शक्तीत सुधारणा होईल आणि ते कुटुंबाचा उत्तम पद्धतीचा खर्च व्यवस्थापित करू शकतील. महागा महागाई भत्ता वाढीची घोषणा. सरकारच्या नव्या निर्णयानुसार महागाई भत्ता दर सध्या अठ्ठावन्न टक्क्यावर वाढवण्यात आला आहे. याचा थेट फायदा सुमारे पन्नास लाख केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना होईल, कारण हा भत्ता त्यांच्या मूळ वेतनावर लागू होईल. याशिवाय साठ लाख वेतन निवृत्ती वेतनधारकांना देखील याचा लाभ मिळणार आहे. या वाढीचा परिणाम फक्त तुमच्या कॅश वेतनावरच होणार नाही, तर इतर भत्त्यावर देखील होईल. उदाहरणार्थ, घरभाडे भत्त्याची गणना या नवीन महागाई भत्त्यावर दरावर केली जाईल. निवृत्ती वेतनाच्या रकमेची गणनासुद्धा ह्या नवीन दरानुसार केली जाईल. डी ए वाढीचा आर्थिक प्रभाव. या नवीन व्यवस्थेमुळे कर्मचाऱ्यांना जास्त फायदा होणार आहे. उदाहरणार्थ, जर एखाद्या कर्मचाऱ्यांचा मूळ पगार वीस हजार रुपये असेल तर त्याला अठ्ठावन्न टक्के महागाई भत्ता मिळेल, जो आधीच्या पेक्षा खूप जास्त आहे. यामुळे त्याच्या मासिक उत्पन्नात लक्षणीय वाढ होईल. जर हे वर्षभराच्या हिशोबात पाहिले तर हा फायदा लाखो रुपयामध्ये होईल. ज्या कर्मचाऱ्यांचा पगार जास्त आहे त्यांना अधिक भत्ता मिळेल, कारण महागाई भत्ता मूळ पगाराच्या टक्केवारीनुसार दिला जातो. या प्रणालीमुळे प्रत्येक कर्मचाऱ्याला त्याच्या पगारानुसार न्याय मिळतो. त्यामुळे त्याच्या कुटुंबाच्या जीवनमानात सुधारणा होईल. महागाई भत्त्याच्या वाढीचा लाभ केवळ नोकरी करणाऱ्या पर्यंतच मर्यादित नाही, तर निवृत्त झालेल्या पेन्शनधारकालाही याचा फायदा होतो. महागाई भत्ता वाढल्यावर पेन्शनच्या रकमेवर याचा परिणाम होतो, कारण पेन्शनची गणना मूळ पेन्शनमध्ये भत्त्यात समावेश करून केली जाते. यामुळे वृद्धांना त्यांच्या आर्थिक गरजासाठी अतिरिक्त मदत मिळते. वय वाढल्यानंतर आरोग्याच्या खर्चात <clears throat> वाढ होऊ शकते लागते. त्यामुळे औषध, तपासण्या आणि उपचारासाठी अधिक पैसे लागतात. या वाढीमुळे पेन्शनधारकांना स्वावलंबी राहता येईल आणि त्यांना मुलांच्या सहाय्याशिवाय स्वतःच्या गरजा भागवता येतील. महागाई भत्त्याचे मुख्य उद्देश. महागाई भत्त्यात बदल करण्याचे मुख्य कारण म्हणजे कर्मचाऱ्यांचे वास्तविक उत्पन्न टिकवून ठेवणे. बाजारातील वस्तूचे भाव वाढले तरी पगार तसाच राहिल्यास कर्मचाऱ्यांची खरेदी करण्याची क्षमता कमी होते.
त्यामुळे त्यांचे जीवनमान प्रभावित होऊ शकते. या समस्येवर नियंत्रण ठेवण्यासाठी महागाई भत्ता दिला जातो. सरकार अखिल भारतीय ग्राहक किंमत निर्देशांक सी पी आय या आकड्याचे निरीक्षण करते, जे महागाईचा स्तर मोजते. श्रम ब्युरो ह्या सरकारी संस्थेने ह्या आकड्याचा सखोल अभ्यास करून दरवर्षी भत्त्यात सुधारणा केली जाते. ही प्रक्रिया वैज्ञानिक आणि पारदर्शक पद्धतीने केली जाते. जुलै दोन हजार पंचवीसपासून लागू होणारा बदल. जुलै दोन हजार पंचवीस पंचवीसपासून एक महत्त्वपूर्ण बदल लागू होणार आहे, ज्यामुळे कर्मचाऱ्यांना वाढीव महागाई भत्ता डी एम मिळायला सुरुवात होईल. यासोबतच त्यांच्या मागील पगाराच्या थकबाकीचा एरियस भरणा देखील केला जाईल. त्यामुळे कर्मचाऱ्यांना पुढील पगारात नवीन दरानुसार वाढलेली रक्कम दिसेल. अजूनही चॅनलवर नवीन असाल, चॅनलचं बटन सबस्क्राईब त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असेच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील आणि मागील महिन्याच्या एरियरची एकत्रित पेमेंट मिळेल. निवृत्ती वेतनधारकांनाही त्याचा सुधारित निवृत्ती वेतनाचा लाभ मिळणार आहे. याबाबत वित्त मंत्रालयाने सर्व संबंधित विभागांना सूचना दिल्या आहेत.